आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आदरणीय आमचे गुरुबंधू पूज्य भिक्खू शाक्यपुत्र अमृतानंदजी यांना विनंती करतो की आपल्या सर्वांच्या मांगल्यासाठी, हितासुखासाठी थोडक्यामध्ये धम्मदेशना द्यावी.
तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. एच बुद्धायतीताच एच बुद्धानागता पचोपन्नाच ए बुद्धा अहं वन्दामि सबदा. एत धम्मातीताच एत धम्मानागता पचोपन्नाच ए धम्मा अहं वन्दामि सबदा. एच संघातीताच एच संघानागता पचोपन्नाच ए संघा अहं वन्दामि सबदा.
जगातील महान तीन रत्नाला प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. तुमच्या आणि माझ्या जीवनाचे शिल्पकार, खातो तो घास आणि घेतो तो श्वास, की जर भरले असते माझ्या भीमाने घर नोटाने, की जर भरले असते माझ्या भीमाने घर नोटाने, आज साडी मारी गाडीमध्ये राहणारा फिरणारा समाज मेला असता उपाशी पोटाने. म्हणून खाता त्या घासावर आणि घेता त्या श्वासावर ज्या महामानवाचा अधिकार आहे, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या महान अशा धम्मक्रांतीला समग्र जीवन शेवटचा श्वास असेपर्यंत संपूर्ण जीवन समर्पित राहतो. माझे गुरुवर्य पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधी जे महास्थवीर यांच्या अथक अशा त्यागाने परिश्रमाने हे पुलकित झालेले पवित्र अशी भूमी, पूजनीय भंतेजींना विनम्र अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व पूजनीय सहसन्मानपूर्वक संघवंदनेमध्ये जसं आपण म्हणतो, आहुनियो पाहुनियो दक्षिणीयो अंजली करणीयो अनुत्तरं पुण्यं खेतं लोकसाते. लोकांच्यासाठी पुण्याचं क्षेत्र जर वर्तमान कालावधीमध्ये जर असेल तर ते म्हणजे भिक्खू संघ आहे. आहुनियो, आहुनचार पाहुनचार करण्यास योग्य. आपल्याकडे आपण पाहुणे आल्याच्या नंतर करतो ना त्यांचा सन्मान, आमच्याकडे पाहुणे आले त्यांना पाहुणचार करायचा आहे. पाहुणचार, आहुनियो पाहुनियो दक्षिणीयो, दक्षिणीयो म्हणजे दक्षिणा देण्यास योग्य. अंजली करणीयो, अंजली करणीयो दोन्ही हात जोडून अभिवादन करण्यास योग्य. अनुत्तरं पुण्यं खेतं लोकसाते, लोकांच्यासाठी असलेलं हे पुण्याचं क्षेत्र म्हणजे पूजनीय भिक्खू संघ. या भिक्खू संघाला विनम्रतः अभिवादन करतो. महामंगल सुत्तामध्ये भगवान तथागतांनी आणि आताच पूज्य भंतेजींनी एका पदाचा उल्लेख केला, समनानच दर्शनं, श्रमणांचं दर्शन किती दुर्लभ आहे, श्रमणांना दान देणं किती दुर्लभ आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या महाप्रयाण दिनाच्या निमित्तानं आपल्यालाही भंतेजींच्या माध्यमातून एक कुशल कर्म करण्याची संधी, दान कर्म करण्याची संधी, शील पालन करण्याची संधी, समाधीचा अभ्यास करण्याचीही संधी प्राप्त झालेले आहे. एखाद्या उंचावरून सोडलेलं पाणी समुद्राला जाऊन मिळावं, त्याच पद्धतीनं हे संपूर्ण दिवसभराचं पुण्यकर्म आपण आपले पिता, जसे की आपले ज्यांना ज्यांनी ज्यांनी आपल्याला जन्म दिला, आपले पुण्यवान आईवडील असतील, आपले ज्ञाती बांधव असतील, त्यांच्या प्रती जसे आपण पुण्यस्मरण दिनाचे वर्षश्राद्धाचे कार्यक्रम करतो आणि ते पुण्यकर्म त्यांच्या सुगतीसाठी आपण काय करतो, अनुमोदन करतो. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या महान अशा त्यागामुळे आपल्या कमराचा झाडू गेला, गळ्यातलं मळकं गेलं, हातामध्ये ज्या हातामध्ये जे हात शेणामध्ये बरबटलेले होते, अरे तुम्ही काल कुठं होते आता किती दूर आले, तुम्ही काल कुठं होते आता किती दूर आले, तुमचे शेणाचे हात त्यानं लावले पेनाले, काही जागले इमान आले काही बेईमान झाले, आणि अजूनही लाजतात जय भीम करायले, की ज्याचं रक्त आपल्या नसा नसात, असं आहे का कुणाचं कुणाशी माझ्या भीमासारखं नातं. सर्वच जण काय म्हणतात त्यांना, बाबासाहेब. और सख्या बापाला बाप म्हणायला कोणी तयार नाहीये. जन्म दिला म्हणजे जन्म दिला म्हणजे काय केलं म्हणते, तुम्ही काय कमावलं आमच्यासाठी, अशी म्हणणारी पिढी सुद्धा आपल्या समाजामध्ये आहे. परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या महान अशा त्यागामुळे की काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने, काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने, आणि आज मुजरे मला करती बा भीमाच्या प्रतापाने, बा भीमाच्या प्रतापाने. आणि म्हणून बाबासाहेबांच्यासाठी हा एक कृतज्ञतेचा सोहळा बाबासाहेबांच्या महाप्रयाण दिनाच्या निमित्तानं बाबासाहेबांना बुद्ध होण्यासाठी आपण असीम असं पुण्यकर्म, त्यांचे हे नऊ कोटी ही जनता, बाबासाहेबांची ही नऊ कोटी जनता ज्यांना आपण बाबा म्हणतो, आणि म्हणून ही नऊ कोटी जनता बाबासाहेबांच्यासाठी आपल्या कमाईतील विसावा हिस्सा पूजनीय भिक्खू संघाला दान देऊन एक कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक सोहळा आहे. त्या महाप्रयाण दिन आपण म्हणत असतो. म्हणून उपासक आणि उपासिकांनो, बाबासाहेब आंबेडकरांच्या असीम अशा त्यागामुळे आपल्याला बुद्ध प्राप्त झाले. जखडदंड पायातील साखळदंड, तटातट तुटले तू ठोकटाच दंड, झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
आपलं कोणतं चॅनल? चॅनल चॅनल कोणतं? विश्वास जनतेचा, विश्वास जनतेचा.
बुद्धाकडे जग हे वळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
तुमचं काय I D आहे तुमचं?
आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या असीम अशा त्यागाने आपल्याला सर्व वैभव प्राप्त झालं.
सुधारित आपलं काय दैनिक सुधारित काय काय मला माहीत पण नाही ना, ते दाखवलं असं तर
आणि त्याच बाबासाहेबांच्या महाप्रयाण दिनाच्या निमित्तानं एवढा हा पूजनीय भिक्खू संघ आपल्याला, आपल्या घरी एखादा कार्यक्रम असला तर आपण एक भंतीला बोलू, दोन भंतीजीला बोलू, तीन भंतीजीला बोलू, आणि जास्तीत जास्त पाच भंतेजीला बोलू, पाचच्या पुढे आपला काही काटा सरकत नाही.
चालेल चला. तुमचं काय I D काय नाही ना असेल तर माझा नंबर आहे पण दुसरा मला काही दुसऱ्या वेळेस पत्रकारितेचं काय नाही आहे माझ्याकडे.
परंतु एवढ्या एवढ्या ठिकाणी येऊन आपल्या एवढ्या पुण्यवान भिक्खू संघाला बघा, प्रत्येक प्रांतातील ज्या ज्या ठिकाणी भगवंत राहिले, भगवंताचा जन्म झाला, भगवंताला बुद्धत्व प्राप्त झालं, त्या बिहार प्रांतातून सुद्धा पूजनीय भिक्खू संघ या ठिकाणी आलेला आहे.
ठीक आहे, आपल्या लोकल कोणती बातम्या चॅनलवरती कोणते चॅनल? तीन चॅनल आहेत. एक विश्वास गायकवाड, दुसरा V STUDIO MUMBAI, तिसरा विश्वास जनतेत.
आपण गेलो असतो का उपासक उपासिकांनो?
अच्छा अच्छा. मग एवढं तीन तीन काढायला संपलं.
यातील एखादे भंतेजी ओळखी पायकीचे आहेत का तुमच्या?
अच्छा, संपलं का?
नाही ना. पण एवढ्या दाही दिशेतून भिक्खू संघ या ठिकाणी आलेला आहे आणि भगवान तथागताच्या पदस्पर्शाने पावन आणि पुनीत झालेल्या त्या बिहार, उत्तर प्रदेश त्या परिसरातून हा पूजनीय भिक्खू संघ नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हा पूजनीय भिक्खू संघ या ठिकाणी आपल्यासाठी आपल्यासाठी पुण्यक्षेत्र म्हणून बनून आलेला आहे.
हा दुसरा आहे. हा नाही, मग हा तुमचा नंबर तुम्ही कोण वापरता? हा वापरता का? वापरता नाही लागला तर व्हॉट्सअप करा. असं का? त्या बातम्या घेऊन आपल्या इथं पाठवता, आपल्या आपल्या समाजाच्या, आपल्या विभागाच्या. धार हां धार मी कांदिवली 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 इथं फोटाच्या बातम्या होत्या ना, आपल्या टाकल्या होत्या. एखाद्या फोटो होते ना एरिया लोकांचे व्हॉट्सअपला आहे करा.
सुपटिपन्नो उजुपटिपन्नो न्यायपटिपन्नो सामिचिपटिपन्नो यदिदं चत्तारी पुरिस युगाने अट्ठ पुरिस पुग्गला एस भगवतो सावक संघो.
हां, आणि आता इथं भेटलो होतो म्हणून सांग. हां हां हो, मेसेज मला हां मेसेज पाठवा मला, इथं भेटलो होतो म्हणून मी दाखवून लगेच तुम्ही सेव्ह करून घ्या ना.
हाच तो भगवान तथागताचा आर्य श्रावक संघ आहे.
मोबाईल आहे का?
आणि पुनश्च एवढ्या भिक्खू संघाला आपण कमाई करत असलेल्या तेला मिठा पिठातून, निदळाच्या घामातून आपण भिक्खू संघाला, हा भिक्खू संघ बलवान होण्यासाठी, शक्तिशाली होण्यासाठी आणि धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आपण तेला मिठा पिठातून आपण भिक्खू संघाला दान देत आहोत.
नाही, करता फोन करा.
किती महान आणि एक त्यागाची गोष्ट आहे. आपण अशाच पद्धतीनं कुशल कर्म करत राहायचं आहे. पुनश्च तुम्हा सर्वांच्या प्रती सद्भावना, मंगल कामना व्यक्त करतो. आयोजकाच्या प्रती आभार व्यक्त करतो. पूजनीय भंतेजींना अभिवादन करून माझ्या वाणीला विराम देतो. भवतु सब मंगलम.
भवती साधू.